हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला हेल्दी अशी रेसिपी शेअर करणार आहे, ते आहे डोशाची रेसिपी. तर मी तुम्हाला जे आपली मिलेट्स भेटतात ना त्याच्यापासून डोशाची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी इथे भिजत घातलेले होते मिलेट्स. तर हे बघा, मिलेट्स मी अर्धा किलो आणि उडदाची डाळ पाव किलो घेतलेली आहे आणि याच्यामध्ये 1 चम्मच मेथीदाणे घातलेले आहेत. तर हे खूप छानपैकी असे फुललेत, म्हणजे एक 7 ते 8 तास आपल्याला छान फुलवून घ्यायचे आहेत. तर त्याला foxtail मिलेटसुद्धा म्हणतात आणि काकुम पण म्हणतात. चला तर आता हे भिजलेले आहेत 8 तास, तर आपण याला छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. वाटताना पाणी मी हेच यूज करणार आहे, जे आपण मिलेट्स भिजवून घेतलेलं आहे ते. तर आता वाटून घेऊया. तर मी छान वाटून घेतलं आहे बारीक. आता आपण एका मोठ्या पातेल्यात काढून घेऊया. पूर्ण.
Hello. Yeah, where did you get this number? 192.
तर हे दुसरी वेळेसचं पण मी घेतलेलं आहे वाटून. तर इथे पूर्ण वाटून झालेलं आहे. तसं पूर्ण माझं वाटून झालेलं आहे. मी दुसरं पाण्याचा यूज केलेला नाही आहे. जे म्हणजे आपण भिजत घातलं होतं तेच पाणी मी घातलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक 5 मिनटं छान हाताने फेटून घ्यायचं आहे. म्हणजे बबल्स तयार होतील आणि आपलं पीठ पण छान आंबल्या जाईल. त्याच्यासाठी एक 5 मिनटं छान त्याला फेटून घ्यायचं आहे आणि पूर्ण वाटलेलं पण एकजीव होऊन जाईल.
तर इथे आपलं पीठ एकदम तयार झालेलं आहे. तर आता याला झाकून एक 8 ते 9 तास आपल्याला छान आणखी भिजवायचं आहे, म्हणजे ते आंबल्या जाईल. तर आता प्लेट ठेवून आपण ठेवून देऊया. इथे मी आता चटणी बनवणार आहे. तर मी तेलामध्ये घातलेले आहेत शेंगदाणे, फुटाणे आणि लाल मिरच्या. हे छान मी भाजून घेतलं आहे. एकदम छान लागते चटणी पण. यावेळेस आता मी फुटाण्याची बनवून दाखवणार आहे. फुटाणे म्हणजेच आपलं ते डाळवं असतं ना ते. तर आता हे छान भाजलं आहे, हे काढून घेऊया. तर हे बघा आपलं पीठ पण किती छान असं आंबलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा बबल्स. तर आता हे छान मिक्स करून घेते. आणि आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे 1 चमच घातला आहे मीठ, एक म्हणजे 1.5 घातला आहे. आता मीठ पण छान हलवून घेऊया. तर आता हे झालेलं आहे डोशासाठी पीठ तयार. तर इथे मी जिरे घातले आहे 1 चमच भाजून आणि लसण घातलेला आहे. आता आपण त्याच्या मध्ये घालूया मीठ, 1 चमच घालते आणि थोडंसं. आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे मी तडका बनवून घेतला होता, म्हणजे ते एक पळी घातलेला आहे तेल, मोहरी आणि जिरे आणि लसण मी थोडासा वाटून घातला आहे आणि लाल मिरच्या. तर आता आपण ही चटणी घालून घेऊया. तर बघा किती छान झालेली आहे आपली चटणी, एकदम मस्त.
तर ते मिक्स करून घेते. तर तयार झाली आपली चटणी डोशासाठी.
बंद कर दे.
तर इथे मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, डोशाचाच आहे.
ती बंद करून टाक.
तर याला तेल थोडंसं लावून घेतलं आहे. आता डोसा घालूया. थोडंसं तेल लावते. तर छान आपला डोसा पण भाजला आहे. तर बघा एकदम छान झालेला आहे रेडी. तर बघा दुसरा पण आपल्या झालेला आहे तयार. हे बघा किती सुंदर झालेला आहे. झाला रेडी, क्रिस्पी आणि एकदम छान डोसे आणि एकदम पौष्टिक आणि हेल्दी. थोडंसं छानपैकी आपले डोसे झालेले आहेत रेडी, एकदम छान आणि क्रिस्पी क्रिस्पी.
సర్లే, అది ఎప్పుడైనా ప్రైవేటే కానీ ఏమంటారంటే బ్యాంకులో వెళ్ళేసి ఫుల్ బ్యాంక్ లోన్ వస్తుందా అక్కడ అప్లై చేస్తే?
तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा.
ఓకే. ఆ, ఆ,
तर बघा किती छान
ఆ,
एकदम क्रिस्पी झालेले आहेत आपले डोसे. जसे बंडीवाल्यापाशी हॉटेलमध्ये भेटतात तसेच झालेले आहेत एकदम.
ఉమ్,
हे बघा,
ఉమ్,
आणि टेस्ट पण खूप भारी झालेली आहे चटणीची.
ఉమ్, ఉమ్.
एकदम सुपर.
అవునవును, అంతే.